नमस्कार मंडळी, आज आपण महत्त्वाच्या किचनमधील आणि उपयुक्त अशा टिप्स पाहणार आहोत. टीप नंबर एक, कांद्याचा रस केसाच्या मुळाशी अर्धा लावून ठेवा आणि केस धुवा, त्यांनी केस गळती थांबते. टीप नंबर दोन, भुईमुगाच्या शेंगाचे गुळासोबत सेवन केल्याने हाडे मजबूत होतात, तसेच लहान मुलांच्या आहारात त्याचा समावेश करावा. टीप नंबर तीन, जर कुठल्याही जखमाचे डाग निघत नसतील तर तुरटीने दोन मिनिट मसाज करावा. असे पंधरा दिवस केल्याने डाग निघून जातील. टीप नंबर चार, कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्याने फरक पडतो. टीप नंबर पाच, रोज रात्री केळीचे सेवन करू नये, त्यामुळे खोकला होऊ शकतो. टीप नंबर सहा, सकाळी दहा मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते व चेहरा चमकदार बनतो. टीप नंबर सात, पाय दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून पंधरा मिनिटे पाय पाण्यात ठेवा, त्याने पायदुखी बरी होईल. टीप नंबर आठ, मधुमेह टाळण्यासाठी कारल्याचा रस प्या, त्याने रक्तातील साखर कमी होते. टीप नंबर नऊ, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर ओवा, बडीशेप, जवस, जिरे समप्रमाणात हलके भाजून वाटून ठेवा आणि रोज सकाळी अनाशीपोटी गरम पाण्यात ठेवा. टीप नंबर दहा, केसामध्ये कोंडा झाल्यास केसांना वीस ते पंचवीस मिनिटे दही लावून ठेवा आणि केस धुवून टाका, त्यामुळे केसातील कोंडा कमी होतो. टीप नंबर अकरा, दातामध्ये कीड लागून दात ठणकत असेल तर दाताखाली लवंग ठेवा, त्याने दात दुखणे थांबेल. टीप नंबर बारा, एक ग्लास पाण्यात थोडा खायचा सोडा टाकून पिल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. टीप नंबर तेरा, जास्त टेन्शन घेतल्यामुळे म्हातारपण लवकर येते, त्यामुळे अनेक आजार उद्भवू लागतात. टीप नंबर चौदा, ॲसिडिटी होत असेल तर अर्धा चमचा जिरेपूड ताकात टाकून घेतल्यास ॲसिडिटी नाहीशी होते. टीप नंबर पंधरा, कफ खोकल्यासाठी मधासोबत अद्रकाचा रस दोन ते तीन थेंब मिसळून सकाळी व रात्री झोपताना घ्यावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching. अशाच नवनवीन किचन टिप्स पाहायला नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.